राम राम मंडळी, कसे आहात सगळे? आपली दुसरी स्टेपसुद्धा आता कंप्लीट झालेली आहे आणि आज आहे आपल्या शून्यापासून मळ्यापर्यंतच्या सिरीजचा भाग तीन. तर आज आपल्याला खूप काही कामं करायचे जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी. तर मित्रांनो, आपल्या या मळ्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारच्या रासायनिक खतांचा वापर करणार नाही आहे आणि आपण सेंद्रिय खतावर हा मळा तयार करून घेणार आहोत. त्यामुळे आम्ही शेणीचा वापर करणार आहे. शेणी म्हणजे गाई गुरांचं सुकलेलं शेण किंवा आमच्याकडे याला पारंपरिक भाषेत गवऱ्यासुद्धा म्हणतात. ह्या गवऱ्या आपण आपल्या मळ्यामध्ये सारख्या प्रमाणात सगळीकडे लावून घेणार आहोत. मित्रांनो, आम्ही आता या गवऱ्या लावून घेतलेल्या आहेत आणि आता जाळण्यासाठीची तयारी करतोय. त्यासाठी आम्ही पेंढा, गवत, पालापाचोळा या सर्वांचा वापर करणार आहे. या सर्व गोष्टी लावून झाल्यावर आम्ही आता यांना जाळून घेणार आहोत. चोळा जाळल्यामुळे आपण ज्या शेणी लावलेल्या आहेत त्यासुद्धा जळायला मदत होते व त्याने आपल्याला सेंद्रिय खत मिळून हे जे खत आहे त्याने आपल्याला भरघोस पीक घेण्यासाठी खूप मदत होईल. पण जो पालापाचोळा व शेणी जाळलेली आहे त्याची आता पूर्णपणे राख झालेली आहे आणि ही राख मी आता मातीत मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून आपली माती व हे सेंद्रिय खत एकत्रित होतील व आपली जमिनीची सुपीकता वाढण्यास मदत होईल. तर मंडळी, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी लवकरच येतोय तुमच्यासाठी नवीन भाग घेऊन. तोपर्यंत टाटा, बाय बाय, राम राम.